सर्वात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल छाटणीनंतर यंदाचं जर आपण वातावरण बघितलं तर जेवढं डिग्री डेज टेम्परेचर, त्याचबरोबर पाण्याचं नियोजन करता येणं जे काय आवश्यक होतं, या सगळ्या गोष्टींवर अडचणी निर्माण झाल्या. मधल्या पिरियडमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की यंदा द्राक्षाची काडी तयार होईल की नाही आणि पुढे जाऊन काय होईल अशा आपल्याला भीती वाटत होती. आज द्राक्ष बागायतदारांनी काडीमध्ये पक्वता आणण्याचा जो काही प्रयत्न करून बऱ्यापैकी 80 ते 90% यश आत्ता तरी मिळालेलं आपल्याला दिसतंय. यासाठी नियोजन करत असताना काडीची पक्वता पूर्ण आलेली आहे का नाही हे पाहूनच आपण छाटणी किंवा कटिंग ही चालू केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बागेमध्ये नायट्रेट्स लेवल या जादा यंदा असल्यामुळं आपल्याला नायट्रेट नत्र कंट्रोल करण्याच्या दृष्टीनं जमिनीतून एकरी 9 किलो SRP 9 हे ड्रीपमधनं बेसल डोसमध्ये आपण जर दिलं, आपल्याला ज्या काही नायट्रेटचं जे काही कन्व्हर्जन जे काही अमिनोइड्स, ॲसिड्स किंवा फूड मटेरियलमध्ये व्हायला पाहिजे त्यासाठी सिलिकॉन हा चांगल्या पद्धतीनं रोल तिथं निभावेल. तर त्याकरता पूर्वनियोजन आपण केलं पाहिजे. शेवटी क्लायमेट आपल्या हातात नाही, बाग छाटल्याने मोठे पाऊस पडले तर अशा वेळी आपल्याकडं तो काही भाग आपल्याला स्वतःच्या कंट्रोलमध्ये नाही आहे. मिलीबग सुद्धा आता जमिनीमध्ये जे काही कोश आहेत मिलीबगचे वेगवेगळ्या प्रमाणात प्युपीज आहेत, ह्या सगळ्या कंट्रोल करण्यासाठी इन्सेक्टिसाईड सुद्धा ड्रीपमधून आपण दिली पाहिजे. म्हणजे विंकलरच्या पुस्तकांमध्ये जे काही द्राक्ष संहितेमध्ये जे काही गोष्टी दिल्या आहेत ह्या बेसिक बेसिक गोष्टी कधी बदलणार नाही आहेत. ह्या बेसिक गोष्टीच्या अनुषंगानंच आपण द्राक्ष शेती करणं किंवा त्या शास्त्राला अनुसरूनच आपण पुढे जाणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण इथरेलचा वापर म्हणतो, इथरेलचा वापर आपण पानगळीसाठी करतो, पण जर झाडांवर पर्ण सांबार जर 70% किंवा 75% 60% खाली जर पानं असतील आणि तुम्ही इथरेल दिलं तर बऱ्याचशाच ठिकाणी असं होतं की बाग अनइवन फुटते. द्राक्षाचा खर्च कमीत कमी कसा करता येईल द्राक्षावर आणि क्वालिटी कशी करता येईल ह्यावर आपण काम करणं अतिशय आता आवश्यक गोष्ट झालेली आहे. द्राक्षातलं जे काही स्टोरेज आहे हे प्रत्येक आपण झाडामध्ये एप्रिलमध्ये करून घेतलेलं जे काही स्टोरेज आहे ते द्राक्षाच्या मण्यांमध्ये जे मनी किंवा जो बंच आपण विकणार आहे त्याच्यामध्ये कसं आपल्याला ट्रान्सफर करून शुगरमध्ये कन्वर्ट करता येईल ह्यासाठी आपण बारकाईने विचार करून येणाऱ्या हंगामासाठी आपण सर्वजण सज्ज होऊया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्षाच्या ऑक्टोबर छाटणी व पूर्वतयारी भाग 1 मध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. द्राक्षाची ऑक्टोबर छाटणी हा जो काही विषय आपण घेत असताना मुख्यत्वे करून हा आपण घेण्याचं कारण म्हणजे यंदाचं जे काही प्रतिकूल वातावरण एप्रिल छाटणीनंतर जे काही होतं त्या संदर्भातले कुठले मुद्दे आपण विशेषत्वानं लक्षात घेतले पाहिजे आणि त्या अनुषंगानं पूर्वतयारी केल्यामुळं पुढचे जे काही अडचणी निर्माण होणार आहेत किंवा आपल्याला समस्या येणार आहे त्याच्या सत्रासाठी आपण विषय निवडलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल छाटणीनंतर यंदाचं जर आपण वातावरण बघितलं तर जेवढं डिग्री डेज टेम्परेचर, त्याचबरोबर आपल्याला जे काही पाण्याचं नियोजन करता येणं जे काही आवश्यक होतं या सगळ्या गोष्टींवर अडचणी निर्माण झाल्या. 20 मे पासूनच पाऊस चालू झाला आणि मधल्या पिरियडमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की यंदा द्राक्षाची काडी तयार होईल की नाही आणि पुढे जाऊन काय होईल अशा आपल्याला भीती वाटत होती. पण तरीसुद्धा द्राक्ष बागायतदार संघ, व शेतकऱ्यांचे जे काही प्रामाणिक प्रयत्न असतील, वेगवेगळ्या ज्या काही कंपन्या, ते खाजगी कंपन्या आहेत त्यांच्यातले असलेले सल्लागार, वेगवेगळे द्राक्ष तज्ज्ञ, या सगळ्यांच्या विचारविनिमयानं वेगवेगळ्या चर्चासत्रातनं मार्ग काढत आज द्राक्ष बागायतदारांनी काडीमध्ये पक्वता आणण्याचा जो काही प्रयत्न करून बऱ्यापैकी 80 ते 90% यश आत्ता तरी मिळालेलं आपल्याला दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये द्राक्षाची आपण छाटणी ज्यावेळी करायची आपण ठरवणार आहात त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढे दिवस आपल्याला द्राक्षाच्या काडीला पूर्णपणे पक्वतेसाठी आवश्यक आहे ते आवश्यक दिवस पूर्ण झालेत का नाही हे बघण्यासाठी पहिल्यांदा आपण काडी टेस्टिंग केली पाहिजे. द्राक्षाच्या काडीमध्ये पीत किंवा जो काही चॉकलेटी भाग आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे का, पिष्टमय पदार्थ आपण बाजूला जे काही कार्बोहायड्रेट्स म्हणतो, काडीला जे काही पांढरा भाग आहे तो जास्तीत जास्त तयार होऊन आतला पीत कमीत कमी तयार होऊन तो पूर्ण चॉकलेटी झालेला आहे का, काळपट चॉकलेटी, ते पाहणं आवश्यक आहे. रेग्युलरपेक्षा सुद्धा एक 15-20 दिवस एक्स्ट्रा आपण काडी पक्वतेसाठी आपण दिले पाहिजे. यासाठी नियोजन करत असताना काडीची पक्वता पूर्ण आलेली आहे का नाही हे पाहूनच आपण छाटणी किंवा कटिंग ही चालू केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शेवटपर्यंत पानगळ न होऊ देता पर्णसांबार कसा चांगला राहील यावर विशेषत्वानं आपण लक्ष दिलं पाहिजे. कॅल्शियमच्या लेवल्स असतील, सायटोकायनिनच्या लेवल्स असतील, ह्या छाटणीपूर्वीच त्या प्लांटमध्ये कशा आपल्याला चांगल्या पद्धतीनं फॉस्फरस, पोटॅश आणि कॅल्शियम, त्याचबरोबर सायटोकायनिन हे कशा पद्धतीने चांगलं त्याच्यामध्ये तयार करता येईल, त्यासाठी ड्रीपमधून सायटोकायनिनची लेवल वाढवण्यासाठी CCC क्लोरोमॅकॉइड क्लोराईड जे की आपल्या कंपनीने सीझर या नावानं दिलेलं आहे, गेली 20 वर्ष आपण विकत आहोत, हे एकरी 1 लिटर हे ड्रीपमधून द्यायला पाहिजे की जेणेकरून आपल्या पांढऱ्या मुळीवर, द्राक्ष बागेच्या पांढऱ्या मुळीच्या जे काही रूट कॅप आहे, पांढऱ्या मुळीच्या पुढच्या बाजूला जी काही रूट कॅप असते त्याच्या मागचा बाजूला जो काही रायझोस्फिअर असतो ह्याच्यावर जे काही तंतू असतात ह्याच्यामध्ये सायटोकायनिनची लेवल तयार होत असते आणि हे सायटोकायनिन प्लांटमध्ये पुढे जाऊन आपल्याला जो काही फ्रुटफुलनेस तयार करण्यामध्ये असेल किंवा बाळी व गोळी घड पडू नये यासाठी उपयोगात असेल किंवा जिब्रेलिनचा डॉमिनन्स आपल्याला कमी करण्याच्या दृष्टीनं उपयोगी पडत असतं आणि त्यासाठी पांढऱ्या मुळीची डेव्हलपमेंट करून घेणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. पांढऱ्या मुळीची डेव्हलपमेंट करत असताना आपल्याला विशेषत्वाने ह्युमिक ॲसिड असेल, IBA असेल, आपल्या कंपनीचं जे काही हंस या नावानं जो काही प्रॉडक्ट आपण दिलेला आहे, सर्व एक 4 गोष्टींचं कॉम्बिनेशन असलेला जो की आता FCO मध्ये प्रॉडक्ट आपण रजिस्टर केलेला आहे, तर अशा गोष्टी आपण ड्रीपमधनं एकरी 1 लिटर 20 ते 22 दिवस अगोदर ड्रीपमधनं दिले पाहिजेत. फॉस्फरस पोटॅशचे लेवल दिले पाहिजेत. जमिनीचा pH आपल्याला काय पद्धतीचा कुठेपर्यंत गेला आहे हे पाहून आपण त्या ठिकाणी सल्फ्युरिक ॲसिड आपल्याला किती प्रमाणात सोडायला पाहिजे, कधी सोडायला पाहिजे यावर विचार करून आपण मुळी चालू होण्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बागेमध्ये नायट्रेट्स लेवल ह्या जादा यंदा असल्यामुळं आपल्याला नायट्रेट नत्र कंट्रोल करण्याच्या दृष्टीनं जमिनीतून एकरी 9 किलो SRP 9 हे ड्रीपमधनं बेसोल डोसमध्ये आपण जर दिलं किंवा एकरी एका वेळी 1.5 किलो हे कुठल्याही लिक्विड फर्टिलायझर सोबत आपण जर दिलं तर आपल्याला ज्या काही नायट्रेटचं जे काही कन्व्हर्जन जे काही अमिनोइड्स, ॲसिड्स किंवा फूड मटेरियलमध्ये व्हायला पाहिजे त्यासाठी सिलिकॉन हा चांगल्या पद्धतीनं रोल तिथं निभावेल आणि त्या प्लॅन्टमध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीची डिसीज रेझिस्टन्स, इन्सेक्ट रेझिस्टन्स आणि न्यूट्रिएंट्स लेवलच्या अपटेक्समध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम करता येईल. तर त्यासाठी बेसल डोसमध्ये आपल्याला SRP 9 सुद्धा देणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचे मुद्दे आता जर आपण बघितले तर पांढऱ्या मुळीचं इनिशिएट करण्या अगोदर सॉईल pHवर आपण काम केलं पाहिजे. त्या दृष्टीनं आपल्याला सल्फ्युरिक ॲसिडचा वापर असेल. पांढरी मुळी चालू करण्याच्या दृष्टीनं आपण मी जे काही मगाशी म्हणलो की पांढरी मुळी चालू करण्याच्या अगोदर हंससारखा जो काही न्यूट्रिएंट जे काही लिक्विड आहे ते आपण ड्रिपमधून दिलं पाहिजे. त्याचबरोबर CCC क्लोरोमॅक्वेट क्लोराईड हे जे काही आपण ड्रिपमधून ज्या ठिकाणी एक्सपोर्ट आपण करणार नाही अशा ठिकाणी जे काही डोमेस्टिक मार्केटसाठी हे ड्रिपमधून दिलं तर आपल्याला सायटोकायनिनचे लेवल चांगल्या मिळतील. ज्या प्रॉडक्टमध्ये आता हंससारख्या प्रॉडक्टमध्ये अल्जिनिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे की ज्याच्यामुळे सायटोकायनिन IAA संजीवकाच्या निर्मितीसाठी हे अल्जिनिक ॲसिड उपयोगी पडतं. तर ह्या गोष्टी आपण ड्रिपमधनं ज्यावेळी आपण देतो त्यामुळे आपल्याला पांढऱ्या मुळीला चांगल्या पद्धतीनं चालना मिळून आपल्याला सायटोकायनिनची लेवल चांगली मिळवता येईल. जेणेकरून जे काही बाळीघड किंवा गोळीघड, आपण सर्वात महत्त्वाचा भाग काय आहे की ज्यावेळी 11-12वा दिवस झाला किंवा 10 दिवसानंतर आपण म्हणतो की घड पांढरा दिसायला लागलाय, तो बारीकच दिसायला लागलाय, गोळी दिसायला लागलाय, पांढरा दिसायला लागलाय, पण ही प्रक्रिया पूर्ण होण्याचा जो काही कालावधी आहे, ही पांढरी मुळी जर आपण उद्दीपित केली असेल, त्या ठिकाणी सायटोकायनिन चांगला असेल, त्या ठिकाणी वापसा चांगला असेल तर आपल्याला पुढे जाऊन ही समस्या निर्माण होणार नाही. तर त्याकरता पूर्वनियोजन आपण केलं पाहिजे. शेवटी क्लायमेट आपल्या हातात नाही, बाग छाटली आणि मोठे पाऊस पडले तर अशा वेळी आपल्याकडे तो काही भाग आपल्याला स्वतःच्या कंट्रोलमध्ये नाही आहे, पण त्याच्या अगोदर आपण झाडातल्या न्यूट्रिएंट्स लेवल्स कशा आपण ॲडजस्ट करणार आहे ह्यावर आपण चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. बऱ्याचशाच ठिकाणी एक महिना छाटणीच्या अगोदर आपण मिलीबग, गेल्या वर्षी जर मिलीबगनं आपल्याला जास्त त्रास झाला असेल तर त्यासाठी मिलीबग सुद्धा आता जमिनीमध्ये जे काही कोश आहेत मिलीबगचे वेगवेगळ्या प्रमाणात प्युपीज आहेत, ह्या सगळ्या कंट्रोल करण्यासाठी इन्सेक्टिसाइड सुद्धा ड्रीपमधून आपण दिली पाहिजे. तणनाशकाचा वापर करताना कमीत कमी 30 दिवस अगोदर आपण तणनाशकाचा वापर केला पाहिजे. ग्लायफोसेट सारखा मॉलिक्यूल असेल, दुसरा आपण जो काही रेग्युलरमध्ये जे काही वापरतो, जे वेगवेगळ्या पद्धतीचे जे स्पर्शजन्य तणनाशक आहेत की जे आपल्या कंपनीचं पॅराडाई या नावानं आपण दिलेलं आहे, पॅराक्वाट डायक्लोराईड, असे जे काही मॉलिक्युल्स आहेत हे तुम्ही तणनाशक 30 दिवस अगोदर कमीत कमी वापरा आणि त्याच्यानंतर मुळीच्या चालना आणि ह्या गोष्टीसाठी आपण वापर करा. मिलीबगसाठी सुद्धा नियोजन 30 दिवसाच्या अगोदर करा. जी काही झाडावर जो काही पर्ण सांबार आहे हा इथरेल मारण्याच्या अगोदर किंवा इथरेलचे स्प्रे घेण्या अगोदर हा कमीत कमी चांगल्या पद्धतीनं ही पानं राहिली पाहिजेत. त्या ठिकाणी जे काही रोगाचं इनॉक्युलम लेवल किंवा इनॉक्युलम प्रेशर आपल्या बागेमध्ये आपण तयार करणार नाही ह्यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न करून शेवटपर्यंत पानं निरोगी ठेवली तर आपल्याला छाटणीनंतर जे काही पोंगा अवस्थेनंतर जे काही अडचणी येणार आहेत रोगाच्या संदर्भात त्या सुद्धा चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता येतील. पाला काढण्याच्या अगोदर आपण जर एखादा बोर्डो चांगल्या पद्धतीने आपण जर फवारला 0.5% ते 0.75% पर्यंतचा, तर आपल्याला पानांवरची जी काही इनॉक्युलम लेवल आहे ही आपल्याला जेवढी कमी करून बागेमध्ये जी काय खाली पानं पडतील त्या पानांवरचं परत बुरशी किंवा बॅक्टेरिया ह्या सगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव पुढे आपल्या प्लॉटमध्ये होणार नाही, त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग होईल. म्हणजे शेवटपर्यंत पानं ही निरोगी आणि चांगली ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
बागेमध्ये खुडा वाढू न देता बऱ्याचशाच ठिकाणी आज असं दिसतंय की केन मॅच्युरिटी यायची असेल तर खुडा ठेवला पाहिजे, खुडा ठेवला तर काडी शेवटपर्यंत पिकती असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे आणि खुड्यामुळे कुठल्या बागेवर दुष्परिणाम होत नाहीत असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, द्राक्षामधल्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत, दाभोळकर परिवार असेल किंवा द्राक्ष तासगाव चमन असेल किंवा आपलं द्राक्ष बागायतदार संघ, याच्यामध्ये म्हणजे विंकलरच्या पुस्तकांमध्ये जे काही द्राक्ष संहितेमध्ये जे काही गोष्टी दिल्या आहेत ह्या बेसिक बेसिक गोष्टी कधी बदलणार नाहीत. ह्या बेसिक गोष्टीच्या अनुषंगानंच आपण द्राक्ष शेती करणं किंवा त्या शास्त्राला अनुसरूनच आपण पुढे जाणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक वेळी वेगवेगळे मतप्रवाह निर्माण होतात आणि बेसिक गोष्टी आपण सोडून दुसरीकडे जायला लागतो. आता बऱ्याचशा अंश आपण बघतो स्ट्रॉबिलिन ग्रुप, अझॉक्सी स्ट्रॉबिलिन ग्रुप, आपल्याला ज्यावेळी माहीत नव्हतं त्यावेळी आपण सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या 15-20 दिवसामध्येच आपण त्याचा वापर केला. मायट्रोकॉन्ड्रियामध्ये जे काही अन्नसाठा तयार व्हायला पाहिजे ते झालं नाही, बागा पिवळ्या पडल्या आणि आपण अडचणीत आलो. तर सगळ्यात महत्त्वाचे जे काही बेसिक मॉलिक्युल्स आहेत, वेगवेगळे बेसिक मॉलिक्युल्स, बोर्डोसारखा असेल, त्याचबरोबर जे काही कार्बनडायझिम असेल, तुमचं मॅन्कोझेप असेल, झायनेब असेल, हे जे काही स्पर्शजन्य सगळे जे आहे, झायरम असेल, ह्या सगळ्या बेसिक मॉलिक्युलचा वापरच आपण चांगल्या पद्धतीनं करून आपण द्राक्ष शेतीमध्ये चांगलं काम करू शकतो. आणि जिथं आपल्याला एक्सपोर्टसाठी आवश्यक मॉलिक्युल आहे तेवढ्यांचाच वापर ॲडिशनल करून आपण पुढे जाऊ शकतो. बऱ्याच वेळा आपण नवीन नवीन काहीतरी प्रत्येक वेळी वापरायच्या किंवा मोहाच्या नादात वेगवेगळ्या गोष्टी काहीतरी वेगळ्याच आपण करून बसतो आणि द्राक्षाची सगळी फिजिओलॉजी आपली डिस्टर्ब करतो. तर त्याकरता बेसिक गोष्टींवरचं सायन्स हे आपण सर्व शेतकऱ्यांनी समजून घेऊन त्या दृष्टीनेच आपण पुढे गेलं पाहिजे. आज बऱ्याचशाच वेळा आपण गोळीगड किंवा पांढरीगड ही समस्या ही वातावरणाशी निगडीत आहे. म्हणजे माझं तर स्पष्ट मत आहे, एप्रिल छाटणीच्या वेळी 2 एकराचा प्लॉट आहे, त्यावेळी तुम्ही CCC त्याच वेळी सगळ्या प्लॉटला दिलेला आहे, त्याच वेळी युरियासिल त्याच वेळी दिलेला आहे, त्याच वेळी तुम्ही त्याचं जे काही क्लोरोमॅकोड क्लोराईड दिलेलं आहे किंवा वेगवेगळ्या गोष्टी फॉस्फरस पोटॅश लेवलची जी काय पूर्तता केलेली आहे. पण आपल्याला असं दिसतं की अर्धा एक एकर त्यात आपण 2 प्लॉट केले काम करण्याच्या दृष्टीनं. अर्धा प्लॉट पहिल्यांदा एक 10 दिवस अगोदर किंवा 15 दिवस आपण कटिंग केलं आणि त्यावेळी ढगाळ वातावरण आहे, मोठे पाऊस पडलेले असतील किंवा खाली पांढरी मुळी त्यावेळी कार्यरत नसेल, अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी आपल्याला गोळीगड किंवा बाळीगड दिसतात. आणि त्यातीलच अर्धा प्लॉट ज्यावेळी टेम्परेचर चांगलं आहे, वापसा कंडिशन चांगली आहे, त्या ठिकाणी हवा वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने जे काही आपल्याला न्यूट्रिएंट लेवल पाहिजे त्या सगळ्या चांगल्या आहेत, तर त्या काळामध्ये छाटलेल्या प्लॉटमध्ये घड आपल्याला त्याच अर्ध्या प्लॉटमधले घड हे चांगले मोठे दिसतात. याचं कारण पांढऱ्या मुळीच्या अग्रभागावर जे काही सायटोकायनिन आहे ते सायटोकायनिन पूर्णपणे त्या घडांना मिळालेलं आहे आणि चांगल्या क्वालिटीची घड आपल्याला किंवा ती बाग फुटताना आपल्याला दिसते. तर त्यासाठी आपण हे नियोजन करणं, हे जे काही पांढऱ्या मुळीचं नियोजन आहे, हे वातावरण तर मी मगाशीच सांगितलं तुम्हाला की हे आपल्या हातात नाही, बाग छाटल्यानंतर पेस्ट लावली आणि जर पाऊस चालू झाली तर, पण हे कसे मिनिमाइज करता येतील प्रॉब्लेम, त्यासाठी ह्या गोष्टींचा आपण अतिशय काटेकोरपणे वापर केला पाहिजे. आज आपण इथरेलचा वापर म्हणतो, इथरेलचा वापर आपण पानगळीसाठी करतो, पण जर झाडांवर पर्ण सांबार जर 70% किंवा 75%पेक्षा 60%च्या खाली जर पानं असतील आणि तुम्ही इथरेल दिलं तर बऱ्याचशाच ठिकाणी असं होतं की बाग अनइवन फुटते. ज्या ठिकाणची पानं गळून गेलेली आहे किंवा 40-45% पानगळ होऊन गेलेली आहे आणि आपण इथरेल फवारलं तर ज्या देठावर किंवा ज्या पानांवर पर्णसांबारावर हे इथरेल बसतं त्यातील जो काय अन्नसाठा, इथरेलचा वापर आपण कशासाठी करतो तर अन्नसाठा पानातला हा परत डोळ्यांमध्ये जावा आणि तो डोळा एकसारखा आणि चांगला फुटावा. पण इथरेलच्या वापरासाठी सुद्धा शेवटपर्यंत बागेची पानं चांगल्या पद्धतीनं त्या बागेवर असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी इथरेल तुम्ही फवारता त्यावेळी मुख्यत्वे करून हवेतील ह्युमिडिटी, त्याच्याबरोबर वापरणार तुम्ही 05234 किंवा 1261 किंवा pH ॲडजस्टसाठी दुसरी कुठली गोष्ट देणार आहात, त्याचा डोस तो काय देणार आहात, या सगळ्या गोष्टींचा आपण वापर केला पाहिजे, विचार केला पाहिजे आणि तरच वापरलं पाहिजे. ज्या बागांमध्ये घडकूज किंवा फळकूज ही समस्या पुढे जाऊन जर अर्ली कटिंग असेल तर माझं स्पष्ट मत आहे की इथरेलचा वापर तो थांबवून octobercutting नंतर ऑक्टोबरमधल्या कटिंगसाठी तुम्ही इथरेलचा वापर केला तर चालेल, पण अर्ली कटिंगसाठी ऑगस्ट कटिंगसाठी इथरेलचा जर वापर केला तर ते इथरेल किंवा इथोफॉन हे प्लांटमध्ये राहून घडकूज किंवा फळकूज ही काही प्रमाणात वाढण्याच्या बऱ्याचशाच ठिकाणी आपल्याला ऑब्झर्वेशन दिसलेलं आहे. तर त्यासाठी सुद्धा इथरेलचा वापर कधी करावा, किती मिलीने करावा, कोणत्या परिस्थितीत करावा, ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून आपण त्याचा वापर करावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांनी कुणीतरी सांगतंय म्हणून ह्या गोष्टी करण्यापेक्षा आपल्याला ते सायन्स काय आहे हे अवगत करून त्या गोष्टीवर विचार करून ती गोष्ट प्रॉपर करून द्राक्षाचा खर्च कमीत कमी कसा करता येईल द्राक्षावर आणि क्वालिटी कशी करता येईल ह्यावर आपण काम करणं अतिशय आता आवश्यक गोष्ट झालेली आहे. शेतीचं आज जर चित्र बघायला गेलं तर यंदाच्या ह्या वातावरणामुळं काडीची जी काय फळधारणेची जी काय प्रक्रिया आहे ते आपल्याला ज्यावेळी सप्टेंबर 25 नंतर बागा कटिंग व्हायला चालू होतील त्यावेळी फळधारणा काय होणार आहे हा रिपोर्ट मिळेल. आता सुरुवातीच्या बागा छाटलेल्या आहेत त्याच्यामध्ये फळधारणा चांगली आहे, पण ह्या बागांचं कटिंग एक महिना अगोदर झालेलं आहे तुमच्या रेग्युलर बागांच्या पेक्षा, त्यामुळे त्या ठिकाणी आता फळधारणा दिसते, अतिशय चांगली गोष्ट आहे. आपल्याला सुद्धा चांगला हा काळ पुढचा जावा आणि त्या दृष्टीनं आपण चांगलं उत्पादन घ्यावं आणि यंदा द्राक्षाचं उत्पादन जिथं चांगलं असेल, जिथं फळधारणा चांगली असेल त्या ठिकाणी निश्चितच आपल्याला चांगले पैसे होतील. तर त्या दृष्टीनं काटेकोर नियोजन करून क्वालिटी करण्याच्या दृष्टीनं डोमेस्टिक मार्केट असेल, एक्सपोर्ट असेल, कुठलीही तुम्ही द्राक्षे पिकवत असताना ती कशी क्वालिटीची होतील या दृष्टीनं आपण प्रत्येक वेळी विचार करून द्राक्षातलं जे काही स्टोरेज आहे हे प्रत्येक आपण झाडामध्ये एप्रिलमध्ये करून घेतलेलं जे काही स्टोरेज आहे ते द्राक्षाच्या मण्यांमध्ये जे मनी किंवा जो बंच आपण विकणार आहे त्याच्यामध्ये कसं आपल्याला ट्रान्सफर करून शुगरमध्ये कन्वर्ट करता येईल ह्यासाठी आपण बारकाईने विचार करून येणाऱ्या हंगामासाठी आपण सर्वजण सज्ज होऊया. आणि इथून पुढं बाग छाटणीनंतरचा साधारणपणे 25 ते 30 दिवसाचा जो काही भाग या संदर्भात आपण पुढील पॉडकास्टमध्ये साधारणपणे नियोजनाच्या संदर्भात स्प्रे असतील, पोंगा अवस्थेमधले स्प्रे असतील, पाण्यामध्ये आपण स्प्रे करायचा का, पावडर वापरायची, कुठल्या कुठल्या गोष्टींचा वापर करायचा, या सगळ्या गोष्टींबद्दल विचार विनिमय करणार आहोत. USK Agro Sciences ह्या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करून मदत करा ही मी आपणास विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.